खुश खबर, खुश खबर, खुश खबर. पूर मुख्य संपादक Mangesh Aade. चापोलीत लवकरच अत्याधुनिक पापड उद्योगाचा भव्य शुभारंभ. चापोली व चापोली परिसरातील सर्व जनतेस कळविण्यात अत्यंत आनंद होत आहे की रायगड पापड उद्योग समूह निर्मित श्री स्वामी समर्थ महिला गृह उद्योग स्वयंसहायता बचत गटाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून हा छोटा उद्योग चालू आहे. त्या ग्राहकांच्या वाढत्या मागणीमुळे आपल्या चापोली गावामध्ये जादा उत्पादनकरिता प्रथमच नूतन अत्याधुनिक मशीन व तंत्रज्ञानाच्या मदतीने उडीद नाचणी, साबुदाणा, मसाला पापड, भगर, मूग, ज्वारी, बाजरी, मैदा, पोहा इत्यादी सर्व प्रकारची खमंग पापड व वर्षभर घरात लागणाऱ्या शेवाई, कुरडया, मसाला, चिवडा आणि महत्त्वाचे म्हणजे लग्न समारंभ व इतर शुभमंगल कार्यात जेवण व प्रीती भोजनाच्या कार्यक्रमासाठी लागणाऱ्या शेवई, कुरडया, मसाला, चिवडा आणि महत्त्वाचे म्हणजे लग्न समारंभ व इतर शुभमंगल कार्यात जेवण व प्रीती भोजनाच्या कार्यक्रमासाठी लागणारे चवदार टेस्टी डिस्को पापड, कुरकुरीत भेंडी पापड, कुरुम कुरुम नळी पापड व लिज्जतदार रिंग्स इत्यादी सर्व प्रकारचे पापड तसेच बटाटा चिप्स व केळी चिप्स, चप्पक, तिखट आणि पाणीपुरी, खमंग बटाटा व केळी चिवडा, चविष्ट गव्हाची मुरमुरे इत्यादी सर्व शुद्ध व ताजे उत्पादने किरकोळ व ठोक रूप स्वरूपात, शुद्ध व ताजे उत्पादने किरकोळ व ठोक स्वरूपात अगदी रास्त भावात आपल्या ऑर्डरप्रमाणे घरपोहोच सहजच मिळतील, असे ह्या उद्योगाच्या संचालिका सौ प्रियंका होनराव व मार्गदर्शक तथा सहाय्यक श्री संतोष होनराव लातुरे यांनी बोलताना सांगितले की सध्या खूप शिक्षण घेऊन प्रत्येकाला नोकऱ्या मिळणे कठीणच झाले आहे. नोकरीची वाट पाहण्यात अनेक वर्ष निघून जातात. म्हणून सर्व सुशिक्षित बेकार व सुशिक्षित महिलांना असे गृह उद्योग निर्माण करून आपल्या परिवाराला आधार व इतरांचाही रोजगार तयार केला पाहिजे. यामुळे अनेकांना हाताला काम व या उत्पादनातून मुनाफा मिळतो आणि ही सर्व उत्पादने प्रत्येक कुटुंबाला लागणारी आहेत.
बाहेरून जादा दराने खरेदी करून आणण्यापेक्षा आपणच तयार करून विकला तर कमी भावात चांगल्या प्रतीचा माल मिळेल व सर्वांची जवळ सोय होईल, असे मत व्यक्त केले आहे. या व्यवसायास सुशिक्षित तरुणांना व महिलांना बँका, शासन आर्थिक सहकार्य करीत आहेत. कर्ज घेणे आणि फेडत राहिले तर आपल्या व्यवसायात आपण वाढ करू शकतो. अशा व्यवसायाच्या निवडीमुळे चापोली व परिसरात नवीन तरुणांचा व महिलांचा गृहउद्योग व नवउद्योगाबाबत सकारात्मक दृष्टिकोन तयार होताना दिसत आहे. या सर्व उत्पादनांचा लवकरच भव्य शुभारंभ होणार आहे. या सर्व उत्पादनांचा लवकरच भव्य शुभारंभ होणार आहे. एक वेळ अवश्य भेट द्या व सेवेची संधी द्या ही विनंती. स्थळ: रायगड निवासी, चापोळी, पिंपळनेर, BSF road, Chapoli, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. संपर्क: मार्गदर्शक व सहाय्यक श्री संतोष मन्मथ होनराव लातुरे, प्रो. प्रा. सौ. प्रियंका संतोष होनराव लातुरे, 8380888077. झुंजार योद्धा न्यूज लाईव्ह, लातूर.